मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक पवनकुमार जाधव, भाषण व नेतृत्वकला प्रशिक्षक, आपल्या सर्वांचं प्रथमतः या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज मी तुमच्याशी संवाद साधतोय की आपण भाषणाची तयारी कशी केली पाहिजे या संदर्भामध्ये. त्यामुळे हा व्हिडिओ व्यवस्थितरित्या लक्षपूर्वक ऐका आणि मी जे घटक सांगतोय त्या पद्धतीनं आपण जर प्रत्येक विषयाची तयारी केली तर नक्कीच आपण अतिशय चांगल्या प्रकारे भाषण बोलू शकाल. बघा, आता बऱ्याच वेळा आपल्या डोळ्यासमोर असा प्रश्न होतो की समजा उद्याच्याला तुम्हाला एखाद्या कार्यक्रमाचा निरोप मिळाला किंवा उद्या कुठेतरी आपल्याला जाऊन बोलायचं आहे, 4 दिवसांना एखादा आपला विषय बोलायचा आहे, तर मग आपल्याला त्याच्या संदर्भात काय बोलावं किंवा त्याची सुरुवात आपण कशा प्रकारे केली पाहिजे, भाषण आपण त्याचा मध्य काय असला पाहिजे, शेवट काय असला पाहिजे, किंवा इतर लोक बोलल्यानंतर ना मग आपण नेमकं काय बोलायचं, असे अनेक प्रश्न आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात. आणि मग अशा या गोंधळामध्ये आपण फार मोठा विचार करतो, घोकणपट्टी करतो आणि नेमकं व्यासपीठावरती गेल्यानंतरनं त्याचं विस्मरण होतं आणि बोलायचं असतं एक आणि बोललं जातं दुसरंच. त्यामुळे मग लोकांच्या मनावरती जशा प्रकारे आपल्या भाषणाचा प्रभाव पडायला पाहिजे तसा पडत नाही. त्यामुळे एक गोष्ट आपण कायमस्वरूपी लक्षामध्ये ठेवली पाहिजे, तुम्हाला कुठलंही भाषण बोलायचं असेल तर त्या भाषणामधला महत्त्वाचं घटक आपण समजावून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आपण काय करतोय की भाषणातले घटक समजावून घेण्यापेक्षा त्याच्याबद्दल काहीतरी लिखाण करणं, पाठांतर करणं, मनामध्ये वारंवार घोकणपट्टी करणं, वारंवार विचार करणं. त्याच्यामुळं काय होतं की तुम्ही ज्या वेळेस बोलायला जाता ना मग तुम्ही पूर्णपणे पाठांतरावरती अवलंबून असता, घोकणपट्टी तुमच्या मनामध्ये चालू असते. मग त्यापैकी एखादा जरी मुद्दा आपला विसरला ना तर आपल्याला जय हिंद जय महाराष्ट्र म्हणल्याशिवाय पर्याय उरत नाही. त्यामुळे नेहमी भाषणाची तयारी करत असताना शांत मनानं तयारी करा. कुठलाही विषय आहे तो विषय पहिल्यांदा घ्या. विषय घेत असताना त्याचा पहिल्यांदा आपला उल्लेख करायचा आहे. 2 नंबरला व्यासपीठावरील मान्यवरांची नावं घ्यायची आहेत, 3 नंबरला समोरच्या मान्यवरांची नावं घ्यायची आहेत. हे तर 3 कंपल्सरी मुद्दे सगळीकडेच आहे. मधला भाग घेत असताना त्या विषयाचा गाभा आपल्याला मांडायचा आहे, म्हणजे त्या विषयासंदर्भातलं तुमचं मत त्या ठिकाणी तुम्हाला व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर ती तुम्हाला एखादा प्रसंग सांगता येत असेल, एखादं उदाहरण तुम्ही कुठेतरी ऐकलं असेल किंवा अनेक प्रकारची उदाहरणं तुम्हाला यूट्यूबला मिळतील, फेसबुकला कुठेही तुम्हाला मिळतील, एखादं उदाहरण त्याच्यामध्ये सांगा. एखादी काव्यपंक्ती त्या विषयाला अनुसरून आपल्याला बोलता येते का, त्याचा प्रयत्न करा. पण हे सगळं बोलत असताना अगोदर ती आपण कार्यक्रमाला जायच्या अगोदर ती किंवा कार्यक्रमाची तयारी करायच्या अगोदर ती आपण काय केलं पाहिजे की हे मुद्दे एखाद्या कागदावरती नोट डाऊन करा. मी मुद्दे बोलतोय, भाषण नाहीये. मुद्दे तुम्ही 1 2 3 4 जे मुद्दे आहेत ते मुद्दे तुम्ही कागदावरती घ्या. तो कागद तुमच्या समोर तिथे ठेवा.
आणि प्रत्येक मुद्दा बघून सुरुवातीला त्याचं विश्लेषण करा. म्हणजे 1 नंबरचा पॉईंट बघा, त्याचं विश्लेषण करा, 2 नंबरचं बघा, असा प्रत्येक मुद्द्याचं तुम्ही विश्लेषण करा. ते विश्लेषण केल्यानंतरनं तुमच्या लक्षामध्ये येईल की आपल्याला मुद्द्यानुसार कसं बोलायचं आहे. मग तो कागद बाजूला ठेवा आणि न बघता आपल्याला त्या प्रत्येक मुद्द्याचं विश्लेषण करता येतंय का ते 1, 2, 3 वेळा बोला. जर तुमचं मध्ये चुकायला लागलं तर तो मुद्दा तिथं बघा, पुन्हा लगेच त्याच्यावरती बोला. जर तुम्ही असे एक 3-4 वेळा जर त्या मुद्द्यानुसार जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुमचं विसरणं हेही कमी होईल आणि आपल्या एक गोष्ट लक्षामध्ये येईल की बाबा मुद्द्यानुसार भाषण बोलल्यानंतरनं प्रत्येक घटक आपण अतिशय चांगल्या प्रकारे मांडणी करू शकतोय आणि ते लोकांनाही पटणार आहे. पण आपण चुकीच्या पद्धतीने जर त्या भाषणाची एखाद्या तयारी केली, आपण जर विनाकारण चुकीच्या घटकांची घोकंपट्टी केली तर मात्र आपण ज्यावेळेस व्यासपीठावरती गेल्यावरती गडबड होणार आहे. भाषण नावाची कला ही सोपी आहे, फक्त पहिल्यांदा आपण ती समजून घेणं गरजेचं आहे. आणि कोणताही विषय घेत असताना घाई करू नका, गडबड करू नका, तो समजून घ्या, नेमकं काय बोलायचं आहे नेमकं समजून घ्या. बऱ्याच वेळा आपण समजून घेत नाहीये आणि न समजताच आपल्या डोक्यामध्ये फक्त एकच आहे की जायचं आहे आणि बोलायचं आहे. पहिल्यांदा लग्न समारंभाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत ना, मग त्या समजून घ्या की लग्न समारंभाच्या शुभेच्छाच आपण देतोय ना, सूत्रसंचालन नाही आपल्याला करायचं. एखाद्याची सेवानिवृत्ती बोलायची तर सेवानिवृत्तीचं भाषण बोलायचं आहे, त्याला सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा नाही तर ते भाषण वेगळं आहे. शुभेच्छा तुम्हाला एका मिनिटामध्ये देता येतील, भाषण तुम्हाला 5-6 मिनिटं बोलावे लागेल. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 8 मुद्द्यांची तयारी करायची तेही टाकलेलं आहे, ते 8 मुद्दे बघा. आणि यानुसार जर प्रत्येक तुम्ही घटकाची जर तयारी केली, जर तुम्ही प्रत्येक मुद्दा लिहून काढला, म्हणजे पॉईंट लिहून काढला, त्याचं विश्लेषण तुम्ही केलं, मग हे विश्लेषण तुम्ही तुमच्या मित्रपरिवारासमोर पहिल्यांदा बोलून दाखवलं किंवा तुम्ही स्वतः 4-5 वेळा स्वतः त्याची प्रॅक्टिस केली, तुम्ही तुमचा मोबाईल आहे सुंदर, त्याच्यामध्ये तुमचा व्हिडिओ काढा, पहिल्यांदा आपण काय बोललो होतो, दुसऱ्यांदा आपण काय बोललोय, आपल्यामध्ये खरं सुधारणा होती का, आपले हातवारे व्यवस्थित चालतायत का, आपण बघतोय का लोकांकडे, आपण किती अडकतोय, याही गोष्टी तुम्हाला तुमच्या लक्षामध्ये येतील. आणि मग फायनल एखादा व्हिडिओ काढा की येस आपण आता या ठिकाणी चांगलं बोलतोय. पुढे तुम्ही व्यासपीठावरती जाऊन ज्यावेळेस बोलाल त्यावेळेस नक्की तुमचं भाषण अतिशय उत्कृष्ट असेल आणि ते सर्वांच्या मनामध्ये, सर्वांच्या लक्षामध्ये राहणारं असेल आणि तुमचं भाषण ही वेगळ्या प्रकारचं असणार. कारण की काय, इतर अनेक लोक हे भाषण बोलत असताना इकडून तिकडून काहीतरी मुद्दे सांगून किंवा त्या ठिकाणी काहीतरी इकडं तिकडं कुणाचे तरी मुद्दे घेऊन बोलतात, पण आपण मुद्द्यानुसार तयारी केल्यामुळं आपलं भाषण पहिल्यापासून शेवटपर्यंत परफेक्ट पद्धतीने होईल आणि पहिल्यापासून शेवटपर्यंत प्रत्येक व्यक्ती ते भाषण ऐकण्यासाठी तिथंच त्या जागेवरती थांबल, कुणीही या ठिकाणी उठून जाणार नाही. नक्की आपण चांगल्या प्रकारे भाषणाची तयारी करून प्रत्येक व्यासपीठावरती बोलाल. यानंतरनं उद्या आणखीन दुसरा एक व्हिडिओ, त्याच्यामध्ये आणखीन वेगळ्या घटक तुम्हाला मी सांगेल. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.